श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एकोणऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध दशमी, रविवार, दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांतनगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, बैठक क्रमांक एकशे सत्तर. परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. सहा दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रम एकशे तेवीस. प्रश्न आहे, मनुष्य स्वतःच्या मृत्यूचे कारण शोधतो म्हणजे काय व सामान्य व्यक्तीने स्वतः जीवनाची दिशा नक्की कशी करावी? या प्रश्नाचा प्रदीर्घ खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून उत्तरार्धात म्हणतात, एकदा एक गृहस्थ रामकृष्ण परमहंसांना भेटायला गेले व त्यांना सांगितले की देवांचे तुम्हाला दर्शन झाले हे फार छान झाले, परंतु मला देवाचे दर्शन होईल का? रामकृष्णांनी सांगितले की तुलाही दर्शन होऊ शकेल, परंतु आतापर्यंत तू त्याच्यासाठी काय केलेस? दर्शन घडले नाही म्हणून रडलास का? आक्रोश केलास का? जीवनात काही त्याग केलास का?
कशाच्या आधारावर भेट होईल?
कधीही त्याच्यासाठी कष्टी झालास का? देवा अमुक अमुक होऊ दे, तमुक तमुक होऊ दे अशी इच्छा व्यक्त केली म्हणजे तो तुमच्या पुढे येईल व दर्शन देईल का? ह्याचा सर्वांनीच विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही कुणीही संसाराचा त्याग करायचा नाही. संसारात राहून हे प्राप्त करता येते. आपल्याकडे साठा किती हे प्रत्येकाला समजते. आपला साठा हे सध्याची आपली स्थिती व आपला दर्जा दाखवते. तो वाढवायचा किंवा कमी करायचा हे अगोदर तुम्ही नक्की करा. प्रत्येकाने देवाच्या कृपेची अपेक्षा ठेवणे हे बरोबर आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याकडे काहीतरी साठा पाहिजे. तो आपल्यावर कशाच्या आधारावर कृपा करणार? जीवनात नोकरी, व्यवसाय करून पैसा मिळवणे, प्रपंच करणे हे क्रमप्राप्तच आहे. त्यातून काहीतरी वेळ काढून देवाची सेवा केली पाहिजे, तरच उपयोग होईल. जर माणसाचे आयुष्य पन्नास वर्षांचे मानले तर पंचवीस वर्षे झोपेतच जातात. उरलेल्या पंचवीस वर्षात तो बालवय, तरुणवय व म्हातारा होणार, सोबत संसार व नोकरीही करणार. त्यातून तो देवासाठी किती वेळ देऊ शकणार?
म्हणून मी तुम्हाला जो उपदेश देतो या तुमच्या मनावर चांगले संस्कार करून घ्या.
तुमचे तुम्ही जर दिवसातून तास दोन तास देवाची सेवा केली, परंतु एकाग्र मनाने किती सेवा झाली याची काही कल्पना आहे का? जर शंभर रुपये एका वर्षासाठी बँकेत ठेवले तर वर्षाकाठी शंभर रुपये व्याज मिळणार नाही, परंतु त्यांच्या नियमाप्रमाणे दहा किंवा बारा रुपयेच व्याज मिळू शकेल. या उदाहरणाचा खोल अभ्यास करा, म्हणजे तुमचे पुण्य किती गोळा होत असेल याची कल्पना येईल. तुम्ही जीवनात अवास्तव कल्पना करू नका. तुम्ही कोणीही प्रपंचाचा त्याग करायचा नाही. जीवनात अजून काही कर्तव्य करायचे राहिलेले आहे ह्याचा अवश्य विचार करा. देवाने तुमच्यावर फार मोठी कृपा करून माझी भेट घालून दिली आहे, ही सत्कारणी लावा. तुम्ही इथे बसून माझा उपदेश व्यवस्थित ऐकला तर तो तुम्हाला पुन्हा जरूर आठवेल. मी जे जे बोललो ते तुमच्या स्मृतीत जाते व राहते. निवांत बसल्यानंतर हे सर्व तुम्हाला आठवल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बहात्तर. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण, भाग पंचवीसवा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. इथे नगरला सकाळी व रात्री दर्शनाच्या वेळी बैठका चालू असतात. त्या बैठकांचे वेळी सर्व भक्तांशी मी बोलत असतो, परंतु एक प्रकारे तुम्हा सर्वांना ज्ञान देण्याचेच कार्य या चर्चेमधून चालू असते. अशा बैठकांना मी सर्वांना बसण्यात परवानगी देत नसतो. जे येथे भक्तीने नित्य दर्शनाला येत असतात त्यांनीच इथे बैठकीत बसावे. बैठकीला बसणाऱ्या सर्व भक्तांनी अशा ज्ञानसत्रातून जेवढे ज्ञान मिळेल तेवढे जरूर घेत जावे. येथे जे विषय चर्चेच्या वेळी हाताळले जातात त्यातील महत्त्वाचा भाग भक्तांनी लक्षपूर्वक ऐकावा. त्याच्यावर चिंतन मनन करून बाहेर गेल्यावर आपल्यापैकी इतर न आलेल्या भक्तांना त्याविषयीची माहिती द्यावी व हे ज्ञानामृत सर्व भक्तांच्यापर्यंत पोहोचवावे. चर्चेच्या वेळी मी खूप उदाहरणेही तुम्हाला सांगत असतो, त्यातूनही महत्त्वाचा भाग घ्यावा. तुमच्या मनावर येथील चर्चेमुळे फरक होणे गरजेचेच आहे. तुम्हाला काही शंका वाटल्या तर प्रश्नही तुम्ही विचारायला हरकत नाही. असे प्रश्नही कशा प्रकारे विचारावेत याचेही तुम्हाला ज्ञान असणे गरजेचेच आहे. मी जी माहिती देत असतो, जे ज्ञान देत असतो त्यातून योग्य अर्थच विचारात घेत जा. उगीचच अर्थाचा अनर्थ होईल असे कोणीही वागू नका. इथे आलेल्या भक्तांनी आश्रमातील कार्यात कोणीही मी सांगितल्याशिवाय लक्ष घालू नये.
आश्रमात आल्यावर किंवा इथे बैठकीत काही आश्रमाच्या कामांची चर्चा येथील सेवेकरांशी चालली असेल तर तुम्ही ती ऐकून बाहेर त्याचा उच्चारही करू नका. तुम्ही इथे केवळ दर्शनाला येणारी माणसे असल्याने तुम्ही केवळ दर्शन व ज्ञान जेवढे मिळेल तेवढे स्वीकारण्याचा प्रयत्न करा. आश्रमाच्या इतर कार्यात विनाकारण लक्ष घालून ती माहिती आश्रमाच्या बाहेर जाऊन सांगणारे काही भक्त पूर्वी येथे होते, परंतु ते आता सर्व बंद झाले आहे. त्या भक्तांना मी तशी समज दिल्यावर त्यांनी तसे कृत्य करणे आता बंद केले आहे. तुम्ही इथे येणाऱ्या सर्व नव्या व जुन्या भक्तांनी हे सर्व लक्षात ठेवा, परंतु तुमचा उद्धार करून घेण्यासाठीच येत जा. जो कोणी गैर वागेल त्याला शासन तर होईलच, पण मला सर्व गोष्टींचे ज्ञान असल्यामुळे मी अशा गैर वागणाऱ्या भक्तांचे येणे येथे बंद करून टाकेन. तशी वेळ कोणीही माझ्यावर येऊ देऊ नका. माझा तुमच्या सगळ्यांवर जीव आहे, प्रेम आहे, ते तुम्ही टिकवा, त्यातच तुमचं हित आहे. काही येथे येऊ न शकणारे भक्तही घरी बसल्या येथे आश्रमात येऊन गेलेल्या भक्ताकडे खोदून खोदून खूप चौकशा करीत असतात. काही वेळेला भिडेस्तव तर कधी प्रेमापोटी तो भक्त आश्रमातील सर्व वृत्त चांगलेपणाने सांगून टाकत असतो, परंतु न आलेला भक्त या सांगण्यामधून त्याच्या सोयीने वाटेल तसा अर्थ काढत बसतो व इतरांनाही तसे सांगत असतो. त्यामुळे विनाकारण नको त्या विषयावर चर्चा होतात. काही भक्त त्यानंतर इथे आल्यावर नको त्या विषयावर माझ्याशी पुन्हा चर्चा करतात. काही भक्त बाहेरगावावरून फोनवरही चौकशा करू लागतात. असा नाही तो व्याप निर्माण होतो. अशा गोष्टींचा मला व येथील सेवेकरांनाही उगीचच खूप त्रास होत असतो. हे टाळण्यासाठी सर्व भक्तांनी येथून बाहेर गेल्यावर खूप काळजी घ्यावी. मला आश्रमाला व येथील सेवेकरांना त्रास होईल असे कोणीही वागू नका व बाहेर जाऊन येथील बातम्या देऊ नका. माझ्यावर कोणीही तुम्ही नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू नका. तुमचे व माझे जिव्हाळ्याचे नाते आहे, त्याला तडा जाईल असे कोणीही वागू नका. येथील सुई पडल्याचा आवाजही बाहेर जाता कामा नये, याची येथे दर्शनाला येणाऱ्या सर्वांनी काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण आणि हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.